कलर्स मराठीवरील bigg boss marathi season पाचमधील प्रत्येक स्पर्धकांचे प्रेमाने मन जिंकले. पण या घरातील एका खेळाडूला संपूर्ण महाराष्ट्र सुरुवातीच्या आठवड्यापासूनच विजेता म्हणून पाहतोय. तो स्पर्धक आहे Suraj chavan. टिकटॉक रील्समुळे पूर्वी वादग्रस्त ठरलेला सूरज आता एक सुसंस्कृत खेळाडू म्हणून bigg boss मराठीच्या घरात प्रसिद्ध झालाय. पण या आठवड्यात बिग बॉसने सूरजला इग्नोर केलंय का, असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. प्रत्येक आठवड्याप्रमाणेच bigg boss मराठीचा चौथा आठवडाही वादग्रस्त ठरला. निक्की, जान्हवी दादागिरी आणि त्यांना धाकड गर्ल आर्या जाधवने दिलेलं सडेतोड उत्तर. अरबाज निक्कीचे वाद, अभिजित आणि निक्कीची वाढती मैत्री असे अनेक मुद्दे सगळ्यात जास्त गाजले. पण या आठवड्यात सूरज कुठे दिस दिसला नाही प्रेक्षकांना. तोडीस तोड उत्तर देणारा सूरज यावेळी टास्क, नॉमिनेशन टास्क आणि रक्षाबंधन स्पेशल एपिसोड सोडल्यास या आठवड्यात दुर्लक्षित राहिला. सूरजचे भन्नाट डायलॉग्स, त्याचा डान्स, घरातील प्रत्येकाविषयी असलेले त्याचे विचार सगळेच जण पसंत करतात. अल्पावधीतच सूरजने एका साधा, सरळ आणि संस्कृत सूरज म्हणून स्वतःची ओळख कमावली आहे. पण या आठवड्यात सूरज bigg boss मराठीच्या घरात वावरताना दिसला नाही. त्याची मस्ती, त्याचा प्रत्येकाबरोबर असलेला बॉन्ड किंवा भांडणात त्याने इतर स्पर्धकांना दिलेली उत्तर एपिसोडमध्ये कमी पाहायला मिळाली. त्यामुळे bigg boss मराठीचे मेकर्स सूरजची वाढ वाढती प्रसिद्धी पाहून इतर स्पर्धकांना पुढे आणण्यासाठी त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत का, असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला आहे. काही इंस्टाग्राम पेजेसने दिलेल्या वृत्तानुसार bigg boss सूरज इतकाच स्ट्राँग आणि उत्तम प्रसिद्धी असलेला स्पर्धक वाईल्ड कार्ड म्हणून बिग बॉसच्या घरात पाठवण्याचा विचार करत आहेत. त्यामुळेच त्याला इग्नोर केलं जात आहे का, अशी चर्चाही अनेक फॅनपेजवर रंगलेली पाहायला मिळत आहे. या आठवड्यात सूरज म्हणावा तितका चर्चेत राहिला नाही. रक्षाबंधनच्या वेळी भाऊ म्हणून त्याने निक्कीला आणि निक्कीने त्याला दिलेलं वचन असो किंवा अंकिताने त्याच्याकडून घेतलेलं वचन असो, यामुळे तो त्या दिवसापुरता चर्चेत होता. पण त्यानंतर मात्र तो फारसा दिसला नाही. घरातील विविध गोष्टी त्याने दिलेली मतं फार कमी पाहायला मिळाली. सूरजने स्वतःहून या आठवड्यात शांत राहणं पसंत केलं की यामागे काही वेगळं कारण आहे, हे येत्या काळात समजेल. यावेळी सूरज नॉमिनेटही नव्हता, त्यामुळे तो एपिसोडमध्ये कमी दिसला का, याचं उत्तरही आगामी काळात मिळेल. तेव्हा पाहायला विसरू नका bigg boss marathi season पाच दररोज रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि जिने जिओ सिनेमावर. तुम्ही जर का नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.